नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 19 सप्टेंबरच्या भागामध्ये आजचा भाग खरंच खूप जबरदस्त आहे. कारण नंदिनी जी वसूसोबत भांडलेली असते जीवाची बाजू घेऊन, तर वसूनेच हा सगळा काही प्लॅन केलेला असतो की नंदिनी जीवाची बाजू घेऊन भांडावीस आणि जीवा आता बाहेर जावा आणि नंदिनी एकटीच पडावी, आणि ते हे सगळं तिने दीपकसोबत मिळून केलेलं प्लॅनिंग असतं. आणि दुसरीकडे बघा, पार्थ आणि काव्या अजूनसुद्धा त्या कॅफेमध्ये म्हणजे आता भेट होती त्यांची त्या कॅफेमध्ये, आणि ते दोघेसुद्धा आता खूप एन्जॉय करतात कॅफेमध्ये. आणि पार्थ तर चक्क आता तिला शेवटी गुलाबच तिला देतो. तर आता काव्याने सुद्धा ते गुलाब स्वीकारलेला आहे. म्हणजे ती सुरुवातीला म्हणते की पार्थ तुम्ही लिमिट्स क्रॉस वगैरे करताय असं, पण अखेर ती गुलाब स्वीकारते असंच इथे दिसत आहे. आणि इकडे तर आता नंदिनी जे काही जीवासाठी भांडलेली असते, तर त्यामुळे आता जीवा नंदिनीला खूप आभार मानतो वगैरे. आणि त्यानंतर बहुतेक आता म्हणजे जीवानं असं त्याच्या मनामधलं सांगितलेलं आहे की मला अगदी तुझ्यासारखंच लोकांच्या म्हणजे गरजू लोकांची मदत करायला आवडेल. आणि बहुतेक मित्रांनो आता तो नंदिनीसोबत आनंद निवासमध्येच तिच्यासोबत काम करेल आणि वसूचा जो काही प्लॅन आहे तो इथे फुस होताना दिसत आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. नंदिनी अजून सुद्धा वसूला बोलत असते. ती तिला म्हणते, काय करायचंय हे कळायला आणि सूर सापडायला कधी कधी वेळ लागतो आत्या, आणि तो वेळ जर आपण त्यांना दिला ना तर काय हरकत आहे. पण हा जो कुचेष्टेचा तुम्ही स्वर लावलाय ना तो मला अजिबात चालणार नाही. तर असं तिने म्हटल्यानंतर आता वसू एकदमच तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, चुकलं ग बाई माझं, आणि या घरामध्ये ना काहीही बोलायची चोरीच झालेली आहे. असं बोलून ती सर्व काही रम्याला घेऊन तिथून चाललेली असते. तर नंदिनी आता परत तिला थांबवते आणि म्हणते, चाललात कुठे? आधी जीवांना सॉरी म्हणा आणि मग कामाला लागा. असं तिने बोलल्यानंतर त्या दोघी जरा दचकतात आणि काही न बोलता तशाच उभ्या राहतात. तर नंदिनी त्या दोघींना म्हणते, काय झालं, मी बोललेलं ऐकू नाही आलं का? आणि ऐकू न आलेलं बरोबर ऐकवण्याची दुसरी सोय सुद्धा आहे बरं का माझ्याकडे, जास्तीची कामं आलं का लक्षात? असं तिने म्हटल्यानंतर आता वसू चांगलीच घाबरते आणि म्हणते, नाही नाही, ऐकायला आले, ऐकायला आलेलं आहे ना मला. असं म्हणून ती लगेचच आता जीवाच्या समोर जाते आणि हात जोडून म्हणते, जीवा माफ कर बाबा मला, हात जोडते, पाया पडते हवं तर, आणि पण मला माफ कर. काय आहे ना, आजपर्यंत ना भाचा म्हणून मी तुझी गंमत करत आले, अरे प्रेमाने तुझ्या पाठीवरती धपाटा मारत आले, पण आता नाही मारणार, अजिबात नाही मारणार. कारण काय आहे ना, मी तुला मारलं म्हणून ना तुझी ही बायको मला कोर्टात सुद्धा खेचेल रे, माफ कर बाबा मला, माफ कर. असं म्हणून ती परत परत त्याच्यासमोर हात जोडते.
आणि तेव्हा रम्यासुद्धा एकदम कॅज्युअली जीवाला म्हणते सॉरी जीवा. तर नंदिनी आता रम्याला थोडंसं ओरडते. तर रम्या म्हणते अगं म्हटलं ना मी सॉरी, आता काय उठाबशा काढू का? तर नंदिनी तिच्याकडे बोट करूनच म्हणते पुढच्या वेळी ते सुद्धा करायला लावीन मी, जर नको तिथे तोंड चालवलंस तर. आणि आता जा लागा कामाला. आणि एक मिनिट, आज ना घरामधले पडदे धुवायला काढायचे आहेत ते काढा. आणि पडदे ना वॉशिंग मशीनमध्ये नाही धुवायचे तर ते हाताने धुवायचे. तर रम्या म्हणते हाताने? आणि तिने असं म्हटल्यानंतर वसू तिला थांबवते आणि चल बाई असं म्हणून तिला तिथून घेऊन जाते. तर तेव्हा मानिनी लगेचच नंदिनीच्या गालाला हात लावते आणि म्हणते गुणाची ग माझी बाई, आणि कशी वाघिणीसारखी उभी राहिलीस ग नवऱ्याच्या पाठीशी, असं म्हणून तिला आता तिचा खूप अभिमान वाटत असतो आणि जीवाला सुद्धा तिचा खूप अभिमान वाटत असतो. आणि आता नंदिनी जीवाकडे बघून हसत असते आणि मानिनी जीवाला म्हणते अरे जीवा तू नशीबवान आहेस. आणि आता हा काय प्रकार आहे, कोण बोललं रे तुला घरी बसण्यावरून? तर तेव्हा जीवा म्हणतो नाही काही काही नाही, ठीक आहे. आणि तो आता नंदिनीच्या डोळ्यात एकसारखा बघत असतो आणि म्हणतो पण आता ना मलाही बळ आलेलं आहे, कारण स्वतः वाघीणच माझ्यासोबत आहे म्हटल्यानंतर ना मी कोणतंही जंगल पालथं घालू शकतो. आणि बरं ठीक आहे, मी जो आता पसारा घालून ठेवलाय ना तो मी आवरतो असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी आता त्याला म्हणते तुम्ही एकट्याने नका आवरू, मी सुद्धा आहे तुमच्यासोबत, असं सांगून ते दोघे सुद्धा आता तिथून निघून जातात. तर मानिनी मनातल्या मनात बोलू लागते, बायको ना नवऱ्यासाठी भांडली तर लोकांची तोंड आपोआप बंद होतात, पण जर बायको नवऱ्याशीच भांडली तर? आज नंदिनीने जशी जीवाची बाजू घेतली तशी काव्या कधी उभी राहील का पार्थच्या पाठीशी, अशी तिच्या मनामध्ये थोडी काव्याबद्दल शंका असतेच अजून. तर दुसरीकडे आता अनिशा आणि काव्यामधला सीन त्यांनी दाखवलेला आहे. काव्या अनिशाला म्हणत असते अगं या कॅफेमधली सर्व्हिस दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे ग, अगं किती वेळ झाला मी आईस कॉफी ऑर्डर करून अजून आलेली नाहीये कॉफी. तर अनिशा तिला म्हणते अगं जागेबद्दलच्या आठवणी लोकांना खटकायला लागल्या ना तर मग लोकांना जागासुद्धा आवडेनाशी होते. तर तेव्हा काव्या तिला काय असं विचारते, तर अनिशा तिला वेगळ्याच विषयावरती घेऊन जाते. अगं काय नाही, मी काही म्हणत नव्हते, अगं तुझी कॉफी येईल ग मुली लवकर, थोडा तो सबर रख, अगं वाट लागण्यापेक्षा वाट बघितलेलं केव्हाही चांगलं. इतक्यातच त्या कॅफेची वेट्रेस तिथं येते आणि कॉफी तिच्या टेबलवरती ठेवते. तर ती कॉफी बघितल्यानंतर काव्या अजून जराशी भडकते आणि तिला विचारते हे काय आहे? तर तेव्हा ती सांगते ही तर सिनेमन कॉफी आहे. तर तेव्हा काव्या तिच्यावरती थोडीशी ओरडते, म्हणते मी आईस कॉफी ऑर्डर केली होती ना, काय ऑर्डर केली होती मी? तर तेव्हा ती वेट्रेस म्हणते मला नाही माहिती, म्हणजे मॅडम माझं फक्त ऑर्डर देण्याचं काम आहे, मी ऑर्डर घेत नाही, एन्जॉय your coffee असं म्हणून ती चाललेलीच असते. तर आता काव्या तिला थांबवते आणि म्हणते एक मिनिट, तुम्ही अशी जबाबदारी झटकून पळ काढू शकत नाही, इथे काम करणाऱ्यांना प्रत्येकाची जबाबदारी आहे, इथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला काय हवं नको ते सर्व करणं.
मी काय ऑर्डर केली होती? आईस कॉफी, सिनेमन कॉफी नाही. तर इकडून इतक्यातच आवाज होतो, मी सिनेमन कॉफी ऑर्डर केलेली आहे, आईस कॉफी नाही. तर तेव्हा आता काव्या अनिशावरती भडकते आणि म्हणते, अगं अनिशा गप ना, सारखी सारखी पार्थ देशमुखांची कॉफी नको करूस. तर तेव्हा वेट्रेस म्हणते, अच्छा असं झालं का, म्हणजे त्यांना द्यायची कॉफी मी तुम्हाला दिली आणि तुम्हाला द्यायची ती मी त्यांना दिली, सॉरी मॅम असं म्हणून ती ती कॉफी उचलते आणि तिथून दुसऱ्या टेबलवरती जाते. तर तिथे मित्रांनो चक्क आता पार्थ बसलेला असतो आणि त्याच्यासोबत क्लायंटसुद्धा असतात. तर आता काव्या त्या टेबलकडे बघते आणि तिला पार्थ दिसतो. तर तेव्हा आता पार्थ त्या वेट्रेसकडून कॉफी घेत असतो आणि तिला म्हणत असतो, अहो हे काय, तुम्ही कुठली कॉफी आणली होती? तर आता पार्थचं लक्ष सुद्धा काव्याकडे जातं आणि तिच्याकडे लक्ष गेल्यानंतर पार्थ मात्र खूपच खुश होतो आणि तो उठूनच उभा राहतो. आणि उठून उभा राहिल्यानंतर तो त्याच्या क्लायंटला सांगतो 1-2 मिनिटच आणि तिथून तो आता काव्याकडे जातो आणि काव्या आणि अनिशाला म्हणतो, अरे वा बाप रे, what a pleasant surprise. आणि तो अनिशाला हाय करतो आणि काव्याला म्हणतो, अच्छा ही कॉफी तुम्ही मागवली होती तर. आणि त्यानंतर वेट्रेसला म्हणतो, अहो काय करताय तुम्ही, नवऱ्याशी भांडण वगैरे झाले का तुमचं? असं तो मुद्दा म्हणून काव्याला उद्देशूनच बोलत असतो. तर तेव्हा ती वेट्रेस म्हणते, अहो सर माझं अजून लग्न झालेलं नाहीये. तर पार्थ परत म्हणतो, हां ते एक बरं झालं. तर काव्या अजून जराशी चिडते. तर पार्थ पुढे म्हणतो, म्हणजे माझं असं म्हणणं होतं की मी मागवलंय काय आणि तुम्ही देताय काय? तर तेव्हा ती वेट्रेस म्हणते, सॉरी सर, चुकून दुसऱ्याची ऑर्डर तुम्हाला आली. तर तेव्हा पार्थ आता तिला म्हणतो, अच्छा ठीक आहे, चूक केली आहेत ना तुम्ही, आता ना मला तुमच्या मॅनेजरशी बोलावं लागेल आणि तुमचे मॅनेजर कुठे आहेत सांगा. तर पार्थ पुढे म्हणतो, ही जर कॉफी तुम्ही कुणाला दिली असती आणि जर समजा त्याने ती प्यायली असती तर तुम्हाला आणि तुमच्या मॅनेजरला मी बघून काढलं असतं. तर आता काव्या रागाला येते आणि म्हणते, हात तर लावून दाखवा. तर पार्थ म्हणतो, ऑफर देताय का डेअरिंग देताय? आणि मी त्या माणसाला बोलवतो, तुम्ही कशाला तुमच्या स्वतःवरती घेताय? तर ती वेट्रेस म्हणते, अहो तेच ना सर, मी तुमची ऑर्डर नेमकी या माणसाला म्हणजे यांना दिली होती आणि सगळ्या जगामध्ये ना नेमकी यांच्याकडेच ती ऑर्डर गेली. तर काव्या अजून तिच्यावरती आता भडकते, काय म्हटलात तुम्ही, आणि तुम्ही जरा जास्तच बोलताय असं नाही का वाटत तुम्हाला? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो बरं झालं. काव्याला तो थांबवत म्हणतो, अहो बरं झालं, बरं झालं तुम्ही यांनाच ऑर्डर दिली, त्या निमित्तानं आमची भेट तरी झाली. तर ती वेट्रेस म्हणते, सर माझी तक्रार. तर पार्थ तिला म्हणतो, अहो तक्रार कसली, तुमच्यामुळे माझी एवढी गोड भेट झाली आणि याबद्दल तुमचं कौतुकच केलं पाहिजे आणि या तुम्ही, असं तो आता तिला सांगतो. तर तेव्हा ती वेट्रेस तिथून निघून जाते. तर काव्या लगेचच पार्थवरती जोराने ओरडू लागते, अहो देशमुख तुम्ही इथे काय करताय? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो ते माझे क्लायंट, असं म्हणत असताना ते क्लायंट आता तिथे येतात आणि ते क्लायंट आल्यानंतर पार्थला विचारतात, सगळं काही ठीक तर आहे ना मिस्टर पार्थ? तर तेव्हा पार्थ आता काव्याला सांगतो, हे माझे क्लायंट आहेत मिस्टर गायकवाड. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, या अनिशा आहेत. आणि काव्याची ओळख करून देताना म्हणतो, या या माझ्या या माझ्या असं म्हणत असतो. तर तेव्हा काव्या लगेचच म्हणते, मी काव्या देशमुख आहे. तर पार्थ म्हणतो, हां हां, माझ्या काव्या देशमुख आहेत. असं त्यानं म्हटल्यानंतर अनिशा हसू लागते आणि काव्या मात्र परत रागाने पार्थकडे बघत असते. तर तेव्हा आता ते क्लायंट लगेचच म्हणतात, ओ हो, असं आहे का, you are Mrs Deshmukh. अहो मिस्टर पार्थ सतत तुमच्याबद्दल बोलत असतात, खरंच तुम्ही खूप लकी आहात आणि मिस्टर पार्थ खूप मेहनती आहेत. तर आता अनिशामध्येच बोलते आणि मनाने रॉयल आणि लॉयल सुद्धा आहेत ते. तर तेव्हा काव्या अनिशाला म्हणते, अगं अनिशा, हे घे कॉफी पी, संपव संपव तू कॉफी. तर तेव्हा ते क्लायंट म्हणतात, हो तुम्ही मॅडम बरोबर बोलताय, कारण असा नवरा म्हणून मिळणं ना खरोखर नशीबच आहे. तर आता अनिशा सुद्धा म्हणते, हो नशीबवानच आहे आमची काव्या. तर आता ते क्लायंट म्हणजे गायकवाड विचारतात, ट्विन वॉच कसे वाटले, आवडले ना तुम्हाला? आणि ते ऐकल्यानंतर काव्याला थोडासा धक्काच बसतो. तर पार्थ म्हणतो, नाही नाही, सॉरी सॉरी, तुम्हाला काव्या सांगायचं राहिलं, हे तेच क्लायंट आहे ज्यांनी आपल्याला ट्विन वॉच गिफ्ट केलेले आहेत. आणि ज्यावेळी आता ते घड्याळ काव्याच्या हातून फुटलेलं असतं तो क्षण आता तिला आठवत असतो. आता दुसरीकडे त्यांनी परत रम्या आणि वसुमधला सीन दाखवलेला आहे. रम्या रागाने खूप लालबुंद झालेली असते, म्हणते बघितलंच नाही त्या नंदिनीने किती इन्सल्ट केला आपला, आणि ते पण त्या जीवासाठी. तर वसू म्हणते, तेच तर हवं होतं मला, नंदिनीने ना त्याची बाजू घ्यावी, त्याला ना इन्स्पायर करावं आणि जीवाला काम करायसाठी बाहेर जायला पाठवावं, म्हणजे मग ना आपल्याला जे हवं आहे ना ते करता येईल. तेव्हा रम्या म्हणते, अगं आई काय होईल, काहीही घडत नाहीये, त्यामुळे ना तू असे हे हवा महल बांधणं बंद कर. तर असं ती बोलत असताना रम्या मात्र हसत असते. तर रम्या म्हणते, अगं तू आई हसत आहेस, तुला वेड लागले का? अगं जीवा जर कामाला गेला तर नंदिनीसाठी चांगलंच आहे ना ते, अगं तिला त्रास कशाला होईल या गोष्टीचा? मला तर असं वाटत आहे की अति काम केल्यामुळे ना तर तुझं डोकं चालेनासे झालेलं आहे. आणि अगं आई तू विसरायला लागली तर नाही आहेस ना, आपल्याला नंदिनी आणि जीवाला त्रास द्यायचा आहे, त्यांचं नुकसान करायचं आहे, बर्बाद करायचं आहे त्यांना, लक्षात आहे ना तुझ्या? तर आता वसू तिला शांत करते आणि म्हणते, मूर्ख आहेस तू. तर आता इकडे परत यांच्यामधला सीन त्यांनी दाखवलेला आहे. ते गायकवाड काव्याला विचारतात, बाय the way कशी वाटली तुम्हाला घड्याळं? तर तेव्हा काव्या म्हणजे थोडंसं थांबते आणि छान असं म्हणते. तर आता इकडे अनिशा सुद्धा हसत असते आणि पार्थ थोड्या हळू आवाजात म्हणतो, पहिल्याच दिवशी फोडली त्यांनी घड्याळं, कसली छान. आणि आता काव्या त्याच्याकडे थोडंसं रागानं बघत असते आणि ते हळू पार्थने जे काही बोललेलं असतं ते बहुतेक गायकवाडना सुद्धा ऐकू जातं आणि ते एकदमच काय असं विचारतात.
तर तेव्हा काव्या लगेच ती सिच्युएशन सांभाळून घेऊ लागते. अहो काही नाही काही नाही, असंच गमतीदार स्वभाव, सतत बडबड करत असतात आणि आज नेमकं त्यांनी ते घड्याळ घातलेलं नाही आहे, नेक्स्ट टाइम घालतील ना ते. आणि मी अगदी गॅरंटीने सांगते तुम्हाला, तुम्ही दिलेलं घड्याळ ना उठून दिसेल यांच्यावरती, असं ती जरा कमी रागामध्येच बोलत असते. तर पार्थ परत हळू आवाजात म्हणतो, फुटलेलं घड्याळ कसं उठून दिसेल? तर काव्या आता परत त्याला म्हणते गप्प बसा. तर गायकवाड परत आणि काय असं विचारतात. तर पार्थ आता म्हणतो काय नाही काय नाही, गंमत गंमत. तर गायकवाड म्हणतात अहो खरंच तुमची खूप गोड जोडी आहे. आणि पार्थला म्हणतात पार्थ आता मी येतो आणि ते जोडीच्या डिझाईनचे फ्लॅटचे मला पाठवाल ना तुम्ही? तर तेव्हा पार्थसुद्धा हो असं त्यांना सांगतो आणि ते आता तिथून निघून जातात. तर पार्थ आता लगेचच म्हणतो अहो, म्हणजे मुद्दाहून म्हणतो अहो कशाला तुम्ही उगीच फोर्स करताय मला इथे बसायसाठी. तर काव्या म्हणते अनिशा बसणार आहे तिथे. तर अनिशा सुद्धा लगेचच पार्थची बाजू उचलून धरते. अहो अगं, त्याला काव्याला म्हणते अगं वेडे, आणि म्हणते पार्थला म्हणते अहो मी निघतच होते इथून, तुम्ही बसा ना, एन्जॉय करा तुम्ही. आणि काव्याला म्हणते अगं काव्या तू कशाला थांबवतेस मला? आणि म्हणते कबाब में हड्डी मैं क्यों बनू? आणि तसंही ना मांजर आणि बोक्यामध्ये माझ्यासारख्या खारुताईचं काय काम, असं तिने म्हटल्यानंतर आता काव्या तर चिडते आणि पार्थसुद्धा रागाने काव्याकडे बघत असतो. तर काव्या आता लगेच रागारागात अनिशाजवळ जाते आणि तिला पकडून म्हणते अगं खारुताई कुठली, मारू का ताई तुला? तर अनिशा म्हणते अगं तुम्ही एन्जॉय करा मी निघते, असं म्हणून ती सटकायचा प्रयत्न करत असते. तर काव्या तिला म्हणते अगं पण तुझी कॉफी राहिली आहे ना. तर अनिशा म्हणते नाही नाही तुम्ही एन्जॉय करा एन्जॉय करा, असं म्हणून ती बडबड करत करतच तिथून आता निघून जाते. तर पार्थ आता काव्याकडे बघतो आणि म्हणतो मांजर बोका, आणि म्हणतो बसा बसा. आणि नवरा बायकोमधलं सगळं काही मैत्रिणीला सांगता वाटतं. आता त्यांनी परत इकडे वसू आणि रम्यामधला सीन दाखवलेला आहे. तर वसू कोणाला तरी फोन लावते आणि म्हणते हॅलो पार्टनर इन क्राईम, आणि म्हणते मी म्हटलं होतं ना कोणाची कुठली नस दाबायची म्हणजे आपल्याला हवे तसे रिझल्ट यायला लागतात. जीवाची ना दुखरी नस दाबली आणि लगेचच नंदिनी त्याची बाजू घेऊन उभी राहिली. आता जीवा झडझडून उठेल, बाहेर जाईल, काम करेल आणि मग त्याच्याच हातून ना नंदिनीचं काम तमाम होईल, सगळं काही ठरल्याप्रमाणे होईल. आणि घाई नको, घाई अजिबात नको, इतकं सावकाश मरण यायला पाहिजे ना की शेवटच्या श्वासापर्यंत ना समोरच्याला कळता सुद्धा कामा नाही की आपण मरतोय. असं सर्व काही त्याला सांगून ती आता फोन ठेवून देते. आणि रम्या लगेचच वसूला विचारते पण आई कोण मरणार आहे आता, जीवा की नंदिनी? तर तेव्हा वसू सांगते जीवाच्या हातून नंदिनी मरणार आहे. आणि असं तिने सांगितल्यानंतर रम्या मात्र दचकून काय असं विचारते. तर वसू तिला म्हणते अगं ओरडू नकोस रम्या, आणि कसं आहे ना आपल्या आयुष्यामध्ये एखादी अप्रिय गोष्ट घडली की मग आपल्याला असं वाटतं ना की ती अप्रिय गोष्ट घडायच्या ऐवजी ना आपल्याला मरण आलेलं बरं. तर रम्या म्हणते बघ आई मला इतकंच कळतंय की हा जो कोणी माणूस आहे ना त्याचा या आधीसुद्धा फोन आलेला होता, पण कोण आहे नक्की हा माणूस? असं तिने विचारल्यानंतर आता वसू मोठमोठ्याने हसू लागते.
तर आता दुसरीकडे जीवा आणि नंदिनी म्हणजे जीवाने घालून ठेवलेला पसारा दोघेसुद्धा मिळून आवरत असतात. तर आता ते दोघेसुद्धा परत एकमेकांच्याकडे बघतात आणि दोघेसुद्धा एकदमच एकमेकांना सॉरी म्हणतात आणि त्यानंतर थांबतात. आणि तेव्हा नंदिनी म्हणते, नाही खरंच सॉरी, मगाशी ना मी भांडले ना त्याबद्दल सॉरी. तर जीवासुद्धा म्हणतो, आणि मी सुद्धा मगाशी तुझ्याबरोबर रूममध्ये भांडलो ना त्याबद्दल खरंच सॉरी, आणि खाली तू माझ्यासाठी भांडलीस म्हणून thank you. तर आता नंदिनी एकसारखी जीवाकडे बघत असते. तर जीवा म्हणतो, अगं असं का बघतेस, मी खरंच जेन्युअनली तुला thank you म्हटलो. तर नंदिनी त्याला म्हणते, हो मी कुठं काय म्हणाले, मला माहितीच आहे की तुम्ही जेन्युअनली बोलताय ते. तर जीवासुद्धा तिला म्हणतो, हो मलाही जाणवलंय की तू माझ्यासाठी इतकी जेन्युअनली भांडू शकतेस. I mean मी मगाशी थोड्या वेळापूर्वी तुझ्याशी इथं रूममध्ये भांड भांड भांडलो तरीही तू खाली सगळ्यांच्या समोर माझ्या बाजूने भांडलीस, म्हणजे मी स्वतःसाठी सुद्धा इतका सॉलिड कधी भांडलो नसेन, पण या बाबतीतही तू इतकी हुशार असशील असं वाटलं नव्हतं मला. तर नंदिनी म्हणते, अरे यात हुशारी कसली आली आहे, अहो खऱ्यासाठी आणि चांगल्यासाठी बोलताना विचार करावाच लागत नाही, आपोआप तोंडामधून चांगले शब्द पडतात आणि ते समोरच्याला पटतात सुद्धा. तर जेव्हा म्हणतो, पण रम्या आणि वसू आत्याला हे सगळं काही पटलं असेल असं वाटतंय का तुला? तर नंदिनी म्हणते, ते मला माहिती नाही, त्या दोघींचं थोडं कठीणच आहे. तर तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, तुला एक विचारू का, तू का भांडलीस माझ्यासाठी? नाही म्हणजे इथं मी खोलीमध्ये तुझ्याबरोबर भांड भांड भांडलो तरीही तू माझ्यासाठी लढलीस का? तर नंदिनी त्याला म्हणते, अहो हे सगळं तर मी तुमच्याकडूनच तर शिकले. लग्नात तुम्ही माझ्या डोक्यावरती हात ठेवून माझ्यासाठी जसं लढलात अगदी तसंच तुमच्यासाठी करावं असं मला वाटतं. आणि एक सांगू का, जेव्हा तुम्हाला आई बाबा जर सोडले ना तर या घरामध्ये आणि घराच्या बाहेर सुद्धा कोणीही तुम्हाला काहीही बोललं ना तर मला अजिबात चालणार नाही, असं ती अगदी मनापासून जीवाला सांगते. आणि तेव्हा आता जीवा मनातल्या मनात म्हणतो, परत एकदा सिद्ध झालं, चकाचक बाई किती जरी चिडली ना तर तिला मनापासून माझी काळजी आहे, असं तो बोलून आता खूप खुश झालेला असतो. तर नंदिनी आता मनातल्या मनात म्हणते, मी यांची काळजी करते म्हणजे आता या सगळ्याचा तर ते चुकीचा अर्थ नाहीत ना काढणार. तर आता जीवा तिला विचारतो, अगं नंदिनी काय झालं, कसला विचार करतेस? तर नंदिनी म्हणते, अहो नाही नाही काही सुद्धा नाही. आणि परत ती आता त्याला सांगू लागते, म्हणते जीवा मी तुम्हाला एक सांगू का, आता मी खाली तुमच्या बाजूने बोलले खरं, पण आता यापुढे ना तुम्ही आयुष्यामध्ये काय करायचं या विषयावर मी तुमच्याशी नाही बोलणार. काय आहे ना, मी बोलेनही पण उगीच तुम्हाला इंटरफेअर मी करते तुमच्या आयुष्यामध्ये असं नको वाटायला. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं तू वेडी आहेस का, अशा बावळट फिलिंग्स मला येऊच शकत नाहीत. इनफॅक्ट मला कळून चुकलंय, अगं तू इंटरफेअर केल्याशिवाय ना माझी गाडी रुळावर येऊच शकत नाही. खरं तर ना माझी जेव्हा जेव्हा रिक्षा खड्ड्यात अडकते ना तर तेव्हा पुश करून तू तिला बाहेर काढतेस. अगं सिरियसली सांगतोय, अगं तू हुशार आहेस. आणि अगं तुला सांगू का, पसारा आवरण्यापासून लोकांची आयुष्य सावरण्यापर्यंत सगळं काही जमतं तुला.
इनफॅक्ट ना मला तर असं वाटतंय की तुझं जन्म ना लोकांची आयुष्य सावरण्यासाठी आणि प्रेम वाटण्यासाठी झालेला आहे. तर नंदिनी एकदमच म्हणते, उलट प्रेम मिळवण्यासाठी जन्म झाला असता ना तर बरं झालं असतं नाही का? आणि एकदम ती असं फ्लोमध्ये बोलून जाते आणि आता जीवाला त्या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवा आता नंदिनीला सांगत असतो, खरंच मला गरजू लोकांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, तू जे आनंद निवासमध्ये करतेस ना तसंच मला काहीतरी करायचं आहे, मला जमेल का ते? तर नंदिनी म्हणते, का नाही जमणार, अर्थात जमेल, मी आहे ना तुमच्यासोबत, असं म्हणून ती आता त्याला विश्वास देते. आणि बहुतेक मित्रांनो आता जीवा नंदिनीसोबत आनंद निवासमध्ये जाणार, म्हणजे इकडे आता त्या वसूचा जो काही प्लॅन असतो तो सर्व काही फुसवणार असंच दिसत आहे. आणि आता इकडे त्यांनी परत पार्थ आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे, ते अजून दोघे सुद्धा कॅफेमध्येच असतात. तर आता पार्थ चक्क त्या टेबलवरचं गुलाबाचं फूल आपल्या हातामध्ये घेतो आणि तो आता ते काव्यासमोर धरतो. तर तेव्हा काव्या थोडंसं रागानं त्याच्याकडे बघते आणि म्हणते, लिमिट्स क्रॉस करताय हा देशमुख तुम्ही. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, I know my limits. आणि असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या आता त्याच्याकडे बघू लागते. आणि मित्रांनो, आता पार्थनं काव्याला दिलेलं ते गुलाब काव्या स्वीकारणार का हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच कळेल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.